कसं वाटते तुम्हाला गाडी घेतल्याबद्दल?
मस्त वाटतंय, लय भारी.
जाम भारी का? मग जरा हसा बिसा हा जीवावाल्या कला हसता ते. आई कसं वाटते तुला? हा कुठे यायचा, कुठे यायचा बोल? मशाल जायचा का याच्यानी? काय एक नंबर आहे कलर.
कलर एक नंबर वाटतो, व्हाईट कलर मस्त, व्हाईट कलर भारी वाटतो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललेलो आहे गाडी घ्यायला. मला गाडी घेतली मी यूट्यूबच्या पैशाने गाडी घेतली. जाम पैसा आला यूट्यूबचा, बोललो जरा बाईक बी घेऊ ना. एक गाडी घ्यायला बघा आपली किती पोरं चाललं ते. आणि आईने फक्त पाचशे रुपये दिला पेट्रोल भरायला. तर चला गाई, आणि बघा मस्त मोठा हार बीर घेतले आपण. आणि आपला नंबर पण चॉईस आहे. अजून जाम पोरं येणार आहेत आपली, तुम्हाला दाखवल कोण कोण आहे. आता पटापट जाऊ शोरूमला जाऊ आणि मग तिकडे फुल मजा करू. मजा कर म्हणजे काय वरडा बिल्डाचा नाही आहे. तर चला काही पटापट जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो गाडी कोणती आपली. तर काही शोरूमला पोचतो आम्ही. नाही यांना मग गाड्या घ्यायच्या असं वाटतं मला. गरीबा गरीबावानी बसला ते असे. हा तर आपली सगळी पोरं आला ते आता. आणि आता थोडा वेळ आपली गाडीची डिलिव्हरी आपली. का ऋषी भाऊला आम्ही बोललो, ऋषी भाऊ धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. ऋषी ऋषीसाठी मी पाच दिवस थांबलोय.
अभिनंदन तुमचं.
हा गाडी मी एक तारखेला आणणार होतो, आमचा ऋषी बोलतो की पाच तारखेला आणू.
त्याला बोललो लेट करू पण थेट करू.
तो पण बाहेर होता जरा, कारण तो असलो म्हणजे व्हिडिओ म्हणजे फुल धमाका आहे भाई. काय ऋषी भाई, आजची व्हिडिओ कशी बनवू ऋषी?
नक्कीच खूप खूप अभिनंदन तुझं, भारी वाटतंय.
धन्यवाद, असा प्रेम सपोर्ट असू दे.
असं सपोर्ट आहे म्हणून तर, सॉरी प्रेम आहे म्हणून तर इथपर्यंत आलोय.
बरोबर आहे भाऊ. तर गाईज माझे पन्नास के पण होणार आहेत लवकरच. तर आपला ऋषीच पन्नास के पण व्हिडिओ काढणार आहे.
नक्की नक्की शंभर टक्के.
शंभर टक्के चालू झालंय का?
व्हिडिओचं व्हिडिओचं काम चालू पण झालंय बघा, व्हिडिओचं काम चालू झालंय.
चालू दे चालू दे बोले. तर गाईज तर आता नंबर प्लेट लावायला घेतले माझी. मग थोड्या वेळात आपण डिलिव्हरी करू. मी काय बोलतोय, ठीक आहे ठीक आहे, आवाज करू, हे आवाज करू का रे? मी काय बोलतोय, भाजी घ्यायला आलो आपण, गाडी घ्यायला आले भाऊ. वर्गणी वर्गणी.
अरे पहिली
गौरव चष्मा मस्त आहे, दीडशे रुपयाचा भारी घेतलंय.
अरे ना, हे बघ, हे घे का तुला.
तर चला काय आता थोड्या वेळ डिलिव्हरी होईल, मग तुम्हाला दाखवतो मी.
परत एकदा, परत एकदा, मास मागे मागे मागे. थांबा तिथेच बस. आता इथे थोडी
बघू ना कॅमेरा बघू.
हा का, हा अरे आता वॉकिंग मध्ये जा इथे आल्यावर.
मी येणार आहे ना इथं?
कॅमेरामध्ये बघू नका, इकडे इकडे बघा. हात मिळवायचे फक्त आणि हात असं करायचा का, नाही तर नॉर्मल पकडून.
हा
बुंदी दे तुला बुंदी गोट्या.
थांबा, वा हळू हळू स्टार्ट.
थांबा. गाडी एंट्री
तू कुठं मध्ये मध्ये येते?
नॉर्मल वॉकिंग मध्ये हा. जास्त काही पण नको. स्टार्ट.
ते हळू हळू हळू.
तुम्ही उभे राहा ना सगळे आता बाजूला. गाडी फोटो काढतो ना चांगले. तुम्हाला उभे तर उभे नको हा. थांब थांब, मी सांगेल तो बस. हा, वन. गाडी अं, म्हणजे बस आणि सरळ उभी कर. थांब, मी सांगेल तुला. हा, स्टार्ट. बस. कर, चल. इकडे उभं.
गाईज, मस्त हारबीर आमचा लावून झालेला आहे. हार पण मग कसा जम्बो आणला एकदम.
तेच घेऊन आलो.
आणि आपला नंबर बघा, एम एच झिरो फाय सतरा सतरा.
आमचा गौऱ्या ह्यातला नको, वन साइड जाईल.
नम नंबरचे पन्नास हजार रुपये दिला ते गौरवनी.
अरे बाबा, एवढे नाही दिले, दहा हजार दिले ते, दहा हजार.
हा? दहा हजाराचा नंबर बघता आपला.
दस हजार का नंबर आहे.
काय चालू आहे याचा काय माहित चोर.
बस, थांब.
गोपाल, अरे बरोबर आहे ना उलट?
परत जा.
मला वाटतं तसा.
नको नको, कॅमेऱ्यामध्ये नको बाबा. थांबा, मी सांगेल तर गाडी पुढे घे. आगे थांबा. क्रॉस मार नाही, अशी मार, अशी मार.
आता आठवण यायची. जाशील आतमध्ये.
त्याला विचार कसं वाटते बाबा.
मला खूप छान वाटतंय आता गाडी घेतल्याबद्दल. असंच तुमचं प्रेम असू द्या. तर गाडी आपली गाडी आले आणि आपले व्हिडिओ पण जाम छान बनले आता. आणि उद्या बघू आमचा चालले प्लॅन एकविरा जायचा.
बघा निघतंय.
आणि गाडी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. भाई युट्यूबचा पैसा एवढा आलाय ना, काय सांगू तुम्हाला. चला बस चाल चल जाऊ चल.
चल, चल, चल.
वाडीहून सरळ खाली.
हा बरोबर. काय तुझं
गाडी घेतली
हो
बुंदी बुंदी बा एक दिवसासाठी घेतली का?
सायकल हे भाड्याने घेतले रे एक दिवसासाठी. हो.
गौरव खुश दिसते आज, झोप येणार ना वाटतं.
अरे झोपला गाडीला घेऊन झोपल.
आज अरे आज गाडीवरती झोपतो वाटते.
गाडी पलकामध्ये ठेवायची आहे.
आज
ए ऋषिकेश,
हा
आज हॉटेल मच्छी फ्री.
ये ऋषी, ये रे जेवायला, ये जेवायला आहे.
नाही, आज आपल्या हॉटेलला जाऊन फ्री.
ऋषिकेश जेवायला ये आहे.
जेवायला या गाईस, सगळ्यांना बोलू का जेवायला?
ऋषिकेशला स्पेशल पार्टी आहे. हा ऋषिकेश, ऋषिकेश लहान आहे का भाई?
बोला मारतात.
ले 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 पचास पचास
हा तुटला काय?
कोणाला आले?
नाही त्यानेच काढला.
त्यांनीच काढले तो. अरे तो त्याच्या अटकवता मग तो केवढा
करा.
कसं हत्यार कसं आहे?
हे नारळ
हे नारळ घे.
फोड जोरात अक्षय डोक्यावर.
आई पोचले का? ते कुठं असतात रे?
दगड.
गीता ये थोडी
दगड गेला पाहिजे फोड त्याच्यावर.
पागल आहे काय मी?
हे पडले पाय कर.
ओ ओ ओले ना बाय.
बाई कधी फोडली का?
ये घे पाहिजे पाणी तुला. गेले काय? ये इथं मध्ये.
बस बस आणि
अरे आमच्या
उभे राहायचं.
उडणार
फोड ना.
हे घेतो ना नाही ना बस.
नाही, तिने तिनं घेऊ नारळ फोडताना त्या अशीच फोड नारळ आता. हा, ब्लॉक फोड, ब्लॉक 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 हा घे.
चल फोड. चालू आहे, चालू.
पाय पण पाया या.
आई शाबास. कसं वाटते तुम्हाला गाडी घेतल्याबद्दल?
मस्त वाटतंय, लय भारी.
जाम भारी का? मग जरा हसा बिसा. हा जीवावाल्या कला हसता ते. आई कसं वाटते तुला? हा कुठं यायचा, कुठं यायचा बोल?
मस्त.
मशाल जायचा का याच्यानी?
मस्त आताच जाऊ.
आईला पोच दे मस्त एक. आई गाडीवर पोच दे एक, दे या साईडले.
जीवापेक्षा गाडी.
हा नाही फोटो काढायला लावतो ना मी आता. बोल किती काय वाटत तुला?
मला मस्त वाटलं, खूप आनंद झाला तुझी गाडी बघून.
आनंद झाला? कसं आहे, हत्यार आहे का नाही?
एक नंबर. जीवापेक्षा गाडीच मोठी.
<laughs>
जीवापेक्षा गाडीच मोठी आहे.
मग अरे परी तुझा जीव केवढा काय एक नंबर आहे कलर.
एक नंबर कलर, वा कलर एक नंबर वाटतो. व्हाईट कलर मस्त, व्हाईट कलर भारी वाटतो.
मग आपण वाईटच आहे ना भाई.
अरे व्हाईटच झाले सगळे.
आपली आई पण मॅचिंग झाली बघ ना.
वाव.
तर हा बसू तिला.
उचल.
तर चला काय आता मस्त की पूजा वगैरे झाली आता आपली. आता मस्त जाऊ घरी. अरे बाबा तुझा जीव केवढा.
फोटो काढ रे.
आमच्या पप्पानी गाडी घेतली. गाईस परीनी परीनी नवीन गाडी घेतली, परीनी नवीन खरेदी परीची.
तशीच राहिली.
अरे काय आई अशी राहिली.
चालू आहे.
आई गाडी बसते का तू?
परिवार परिवार बाबा तर झाले आपला पप्पा पण आणला.
आई चालवते गाडी? ऐ गाडी चालवते का तू? तू चालवते का? तर चला काय आता आमच्या गाडीची पूजा वगैरे केली आईने आणि आता मस्त फ्रेश झालो मी. आता चाललो मी पेट्रोल भरायला. मस्त टाकी फुल करतो आणि मग कपडे पण घालायचे, कारण आम्ही चाललो उद्या एकविरेला, कारण एकविरेला घेऊन चाललो गाडी पूजा करायला. त्यामुळे आता जाईल कपडे घेईल, पेट्रोल भरायला. आणि असाच सपोर्ट असू दे तुमचा, असाच प्रेम असू द्या. आपले पन्नास हजार रुपये होणार आहेत आणि असं यूट्यूबच्या पैशाने घरं बिरं घेऊ द्या, मोठे मोठे बंगले बिंगले घेऊ द्या. तर चला काय जर हा ब्लॉग आवडत असेल ना कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. Bye bye.